नाना किती म्हणले तर?
31 ला.
60,000 रुपये म्हणले.
सांगा सांगा, नियम सांगा ना.
हा, नाही मग सांगा की हो.
55.
नका म्हणून द्यायचं घ्यायचं बोला काय ते असं काय बोललं कुठं सौदा होईन का?
तुम्ही सांग.
हा मला मला द्यायचं मला.
तुम्ही मागितलं तरी काय
मागायला काय मी काय म्हणतो माहिती का, मोल करणारे माणसं इथे 100 जण आहेत. काय तुमचं मोल झालं तर माल द्या, नाही झालं तर देऊ नका.
करू द्या बोल मग करणार आणि माझा बी तेवढा दे धाडसी मी करू द्या त्यांनी करणार आणि काय त्याला 35 ला 35ला आणि 40ला नाही होईल.
बरं, तुम्ही सांगा ना ना,
मग असं काय
हो ना ना, तुम्ही सांगा ना.
तुम्ही म्हणा नियमान म्हणा.
50च्या पुढून एक रुपया का होईना घ्यायचा, कमी नाही 50 आतून नाही द्यायचं.
काय
सोडा बरं त्याला खालून.
काय बी त्याचा बटा एक रुपयावर न्यायचा, 8 दिवस
अहो
अहो काय पैशाचं नाही कुठं चाललं, पैशाचं कारण काही नाही.
हाणायचा आणि पुन्हा आणून घालायचा.
विषय पैशात नाही, त्याला त्याला सोडून दाखवा.
त्याचा बटा साटा काय बी असू द्या.
मी काय म्हणलो पैशाचं नाही विषय चालला, आपण त्याचा मोल व्हावा, पैशाचा विषय काय आहे?
हाय भाई, सोड रे ते गोरं सोडून अलीकडलं.
नाही, गाव बुडा करू का?
चार दात का नाही?
दोन दाते दोन.
दोन दात.
दोन दातच आहे.
गेल्या वर्षी आगुटीला पीठ केलेले.
वड जरा वड.
तिकडे जाऊन तिकडं
<laughs> नाही, बाद झालं, बाद झालं, राहू द्या.
तुमचे तुमची हिडी काहीच नाही गेली राहते त्याच्यामुळे ते काय
काहीच नाही त्याचा बटा, काय तिळभर बटा नाही त्याला.
दुसरं ते बोला जातं काय
सौदा करा, न्या, रुपया देऊ नका, 8 दिवस हाना, पुन्हा द्या पैसे, काय अडचण नाही.
तर पाहता मित्रांनो, त्या वासराचा सौदा चालू आहे. दाताला दोन दात आहे, जुपणी जापणी पक्की आहे.
झुपणी पक्की सेट.
आणि शेतकऱ्याचंच आहे आणि शेतकरीच खरेदी करायला लागलेले आहेत.
झुपणी त्याला पक्की आहे.
पक्की आहे ना?
हा हा, दोन दात आहे.
दोन दात आहे फक्त आता.
झाले कुस्ती घ्यायची.
नाही नाही पुरत नाही.
हा.
वासरू वासरू भारी आहे ते.
भारी आहे, चांगलं आहे, ऐका माझं आपल्याला नाही पुरत घेऊन.
एक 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 बी रुपयाच्या मुलगा का तिची शेतकऱ्याचे आमच्याच बाजूला तुम्हाला.
हो मी काय म्हणलो ऐका ना म्हणूनच. हो मी काय म्हणतो चालेल, त्याचं बाकीचं नाही काही, पण आपल्याला बाहेर नेऊन काय त्याला काय पुन्हा काय ह्या रुपयाला काय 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 नाही भाऊ, काय काही नाही पुरत.
बरं. आयला आपलं जर वेल शब्दात मला सांगा तुम्ही.
नाही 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 पुरत नाही. जाऊ द्या, मी म्हणलं तसं होत असतं द्या. काय त्याचं एवढं
घ्यायला काय
काय म्हणलं त्याला पुरत असतं देऊ द्या, नसतं पुरत तर काय नाही लागत दोघं लागत नाही, काय करायचं
तसं डोकं लावा. हो शेठ. तो हे बोलते मैंने बरोबर ना.
नाही नाही, हे रीत काय? हा,
आपलं हे हे रुपये घ्या.
हेच रीतीच आहे.
अहो पण आपल्याकडे हे रुपयाला मालिक ते का नाही कुठं बाजारात बघा हे नवीन बाजार आहे म्हणून चाललंय हे.
बोलत राहा, बोलत राहा, तिकडं काही होईना. हा, बोलत राहा.
काय आपली सौदा करायचा आहे म्हणून.
वासरू याच आहे दातामध्ये.
अहो काय करायचं असून ते त्याचा उपयोग नाही पुढे ह्याला बी
हा, याला सौदा होत नाही.
काय म्हणून.
भैया थोडी.
जाऊ द्या, पुरलं पुरलं नाही पुरलं तुमचं काय बघा. 40,000 रुपयाला गोर घेतो, जाऊ तिकडे. कमी नका मागून नाही जायचं ते काय आम्हाला सौदा नाही करायचा.
सांगा ना तुम्ही.
50च्या पडून एक रुपया आला तर द्यायचंय म्हणलाय
नका तसलं 50 म्हणायचं.
तुम्ही सांगा ना ना, 50च्या पुढं नाही.
तर द्यायचं ना. नाही नाही द्यायचं नाही. नाही आता नाही द्यायचं. हो का, त्या कौरवी बशीन काय एकामेकाला अर्थ.
जाऊ द्या, नाही द्यायचं, नाही बोलत मला आपण काय.
आता एक रुपया नाही द्यायचं.
बरं, बारक्याचं काय?
मग अरे मागणं सांगू ते ना.
नोट किती किती नोट खुली.
कसं?
कुणी मागू द्या, कुणी घेऊन घेतलं लगेच.
कोणी मागू दे का?
घरी आठ बैल आहेत, हे चार इथं आले, चार घरी चालतो. इतके नेऊन त्याला घरी सांभाळायचं का आपल्याला? नेऊन विकायचं ना ते. नाही नाही.
1000 कमी द्या.
ना ना, माणसं
सांगा असं तुम्ही मागता
गाडीला चालू आहे अवतार.
त्यांना
नाही नाही, माणसं घालायचं.
हा, मग रोज बाजार करते ते काय
नाही मागत आहे की नाही.
हॅलो.
नवीन असं काही.
ते झाकून तुला माहिती आहे आपला यावर बी नाही तर.
बरोबर, 15 मिनिट थांबा.
मग मागितलं पण ते शेतकरी आहेत. मला मेवणी काय
15 मिनिटं थांबा.
हा, शेतकऱ्याचा फरक आहे.
ना ना विचार कसं करतात?
द्यायचं का तसं?
किती सांगतात ते? किती सांगतात शेतकरी?
त्याच्यात 30,000 सांगायला.
30,000 सांगत 20 ला मागितलं.
बारक्याचे ना?
हा, बारके.
बघा द्यायचं असलं.
हो.
शेतकऱ्यांना मागितलं ना, शेतकऱ्याचा ना ह्याचा आपला फरक असतो.
त्यांना माहिती ना.
ना काय
1000 कमी द्या म्हणलं.
दाजीन केवढं माहिती?
20 ला.
माघारी नाही म्हणा.
ना ना, हे म्हणते मिळालं माणसाला देण्याचं
न्या म्हणे मागा.
नाही
होईल समजा ते.
बापूच काय जबान तोडलंच माझं खरं.
देव.
नाही नाही
अहो द्या, 1000 500 कमी जास्त द्या.
घेते ते.
नाही नाही.
काय बापू जबान तोडायचं अरे नका.
नोट तरी कम घ्यायला लागला.
नका म्हणलं पुन्हा काय विषय इथं पण पाणी लागायचं.
नोट नको परत. अरे आहे ना.
हा?
शेतकऱ्याचा सौदा चालू आहे मित्रांनो, त्यामुळे थोडासा वेळ लागतच असतो. शेतकऱ्याचा सौदा म्हणल्यावर व्यापाऱ्यामध्ये पटकीन सौदा होऊन जाते.
हा, लवकर चालू.
तर शेतकरी असल्यामुळं थोडीसे
हे, फरताडे. फरताडे.
पाहताय मित्रांनो, हे जे नवीन बाजार आपण जे म्हणलो होतो, पाहताय तुम्ही,
मोरिया मोरिया.
हे पहा, असा पूर्ण हे बाजार भरलेला आहे.
तुम्ही म्हणता ना,
तुम्हाला म्हणून मी आलो.
28 म्हणलोय.
मग म्हणून ते आला तुझं बी ऐकावं लागतं. आम्ही बाईक लागायचं तेवढे भाषा घ्या म्हणते.
द्या का पकडून या, द्या ना.
नाही
नाही नाही काय नाही.
नाही नाही.
अहो द्या, नाही नाही करा बुवा तुम्ही, हे बी नाही द्यायचं.
मला कळत नाही ते फारशी.
26 ला, 26.
नाही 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 नाही. ए, नको
आहे 26 ला.
नाही नाही मी ऐकणार नाही.
नको नको नको.
ए वाजवा एक तरी.
द्या ना बा.
असे
जाऊ द्या तिकडे. नाही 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 नाही, म्हणजे हे नाही द्यायचं, ते नाही द्यायचं. काय बघायला पैसे?
चालू आहे, चालू. 26 ला आली.
अरे म्हणजे 1000 द्या ना.
नका नका, हे बी न्या माघारी काय राहू
नाही नाही, 1000 द्या द्या.
कमी अहो, तुम्ही 1000 द्या ना वर.
काय ना राहू दे ना पण.
500 द्या आधी.
बरोबर तरी द्या ना हजार. हजार द्या, हजार बरोबर. अर्धे कसे द्या हो? हजार द्या बरोबर. हजार द्या म्हणाव शेतकऱ्याला, हजार द्या म्हणाव बरोबर.
नाही ते सगळं
झालं झालं, दिले हजार हजार दिले.
दिले का?
कामाचं गॅरंटी असल्यामुळे दिलंय.
थापा रे.
मारले मारले, धप मारले सगळे.
हात त्याच्यामध्ये येते.
मारा डबल. धरा त्याला, धरा त्याला. तर पाहताय मित्रांनो, 26,000 रुपयाला गोरा दिलेला आहे. दोन दात मध्ये आहे. दोन दात आहे का आदत आहे?
आजच आहे, आजच.
आदत आहे ना, आदत मध्ये आहे. लाल कंधार जातीमध्येच आहे मित्रांनो, गावरान मोड. चला आता व्हिडिओला व्यवस्थित सुरुवात करूया आपण. आल्या आल्या लाईव्ह सौदा चालू होता, त्याच्यामुळे आपण चालू सौदा घेतलेला आहे. आता सविस्तर व्हिडिओ घेऊया एक.